हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, मी आहे अक्षय आणि आपण बघत आहात SPY REACT मराठी हे यूट्यूब चॅनल. खरं तर आपण रोज आपल्या लाईव्ह एपिसोडमधून बिग बॉसच्या या सीझनची धम्माल मस्ती आणि मजा घेत आहोत. आपले रोजचे लाईव्ह एपिसोड कुठे सुरू आहे हे तर तुम्हा सगळ्यांनाच माहिती आहे, तेच आपल्या दुसऱ्या चॅनलवरती सुरू आहे. त्या लाईव्हची लिंक तुम्हाला मी कमेंट बॉक्समध्ये देणारच आहे. आजच्या भागात घडणार काय आहे तर आजच्या भागामध्ये घडणार आहे कॅप्टन्सी कंटेंडरशिपचं कार्य. आता गणपती जसे जवळ आलेले आहेत तसंच त्या अनुषंगाने घरामध्ये कॅप्टन्सी कार्य देण्यात आलेलं आहे, ते म्हणजेच कॅप्टनशिपची बस सुटणार आहे बिग बॉसच्या घरामध्ये. आता हा टास्क काय असणार आहे तर या टास्कमध्ये टीम पाडून दिल्या गेलेली आहे. याच्यामध्ये बसमध्ये जे आधी जाऊन बसतील प्रवासी त्यांना संधी मिळेल नाही मिळेल हा आपल्याला आजच्या एपिसोडमध्ये बघायला मिळणारच आहे. परंतु तो एपिसोड बघण्यासाठी तुम्हाला आपल्या दुसऱ्या चॅनलवरती यावं लागेल, जिथे मी तुमच्या सगळ्यांची वाट बघतोय. तर तुम्ही अजूनही आपल्या दुसऱ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा आणि सगळ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून ज्यांना ज्यांना बिग बॉसचा एपिसोड बघायचा आहे त्यांना तो वेळेत दिसला पाहिजे. अजून एक महत्त्वाची गोष्ट, तुम्ही जर रात्री 10 ते 10:30 वाजेच्या नंतर जर हा व्हिडिओ बघत असाल तर एक गोष्ट लक्षात असू द्या, आतापर्यंत एपिसोड डिलीट झालेला आहे. त्यामुळे जर तुम्हाला एपिसोड जर पुन्हा बघायचा असेल तर तुम्ही स्पाय रिॲक्टच्या व्हॉट्सॲप चॅनलला जॉईन करू शकता, तिथे तुम्हाला एपिसोडची लिंक मिळून जाईल. आता हे व्हॉट्सअप चॅनल कसं जॉईन करायचं आहे तर तुम्ही व्हॉट्सॲपवरती जायचं आणि तिथे आपण जिथे स्टेटस आपल्याला दिसणारा लोगो असतो त्याच्यावरती क्लिक करून तिथे चॅनल्स नावाचा प्रकार आता नव्याने व्हॉट्सॲपने ॲड केला आहे, तिथे तुम्हाला SPY REACT मराठी एवढं सर्च करायचं आहे आणि ते चॅनल तुम्हाला जसं आपण इंस्टाग्राम IDला फॉलो करतो ना तसं त्याला फॉलो करायचं आहे, म्हणजे तुम्हाला डेलीचे अपडेट मिळतील आणि तुम्हाला लिंक आणि एपिसोडची लिंक मागण्यासाठी इकडे तिकडे कुठेच जावं लागणार नाही आहे. तर लगेच फॉलो करा आणि लगेच त्या चॅनलवरती या, तिथे मी तुमची सगळ्यांची वाट बघतोय. तोपर्यंत बाय बाय.